कर्जत विधानसभा मतदारसंघात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घड्याळ चिन्हावर लढणार. पक्षप्रवेश सोहळ्यात माजी आमदार अनिकेत तटकरे यांची घोषणा. विधानसभा निवडणुकीत सुधाकर घारेंचा थोड्या मतांनी पराभव झाला. पराभवाचं दुःख आहेच, परंतु दुःख बाजूला सारून उज्ज्वल भविष्यासाठी काम करण्याची गरज आहे. कार्यकर्त्यांचं बळ ही सुधाकर घारे यांची ताकद असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घड्याळ या चिन्हावर लढण्याची घोषणा माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी कर्जतमध्ये आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना केली आहे. विधानसभा निवडणुकीतील पराभव विसरून कार्यकर्त्यांनी कामाला लागलं पाहिजे. आपला इथे आमदार नसला तरी आपण सत्तेत आहोत, त्यामुळे विकास कामं करताना आपण कुठेही कमी पडणार नाही असा विश्वास व्यक्त करत तटकरे साहेबांचे या मतदारसंघावर आणि सुधाभाऊंवर प्रेम आहे. आदितीताई आणि माझ्यावर जितकं साहेब प्रेम करतात तितकंच प्रेम सुधाभाऊंवरही करतात असा विश्वास अनिकेत तटकरे यांनी व्यक्त केला. श्रीवर्धनपेक्षा पक्षाचं अधिकचं काम या मतदारसंघात सुरू आहे असं सांगून प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सुधाभाऊंना अजितदादा आणि तटकरे साहेबांकडून विकास कामं आणण्यासाठी वेळ द्यावा आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षाची जबाबदारी घ्यावी असं आवाहनही अनिकेत तटकरे यांनी यावेळी केलं.
आज आपला नेता त्या ठिकाणी बसला असता, आज हक्काचा आमदार आम्हाला मिळाला असता. जसं मला आदिती निवडून आल्याचं दुःख आनंद आहे, तसं थोडंसं दुःख सुद्धा आपण निवडून म्हणजे पराजय झाला याचं दुःख आमच्यासारख्याला सुद्धा आहे. आम्हाला दुःख नाही अशातला काही भाग नाही, पण ते थोडंसं बाजूला सारून उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी मिळून आता ताकदीने काम करणं गरजेचं आहे. म्हणूनच आज इतक्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यात थामसे साहेबांसारखे आमचे सहकारी असतील, माजी सभापती आमच्या इंदुमतीताई असतील किंवा बाकी सर्व इंदुराताई असतील किंवा इतर सहकारी आज सुद्धा जे प्रवेश करतायत, नाहीतर तसे काही इतकं सोपं नसतं की अशा लोकांना आपल्याकडे वळवणं. पण सुधाभाऊ, तुमचा हसरा चेहरा आणि कार्यकर्त्यांचं तुमच्या पाठीमागे असलेलं बळ याच्यामुळेच हीच खरी तुमची पुण्याई आहे आणि तुमची ताकद आहे. ती म्हणजे आपण सगळेच जण असं म्हणतोय की आपण सत्तेमध्ये नाही, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आहोत, आपण शरद पवार गटात नाही. त्याच्यामुळे आज महायुतीच्या या सरकारमध्ये तेहतीस टक्के वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी सत्तेमध्येच आहोत. त्याच्यामुळे ठीक आहे, स्थानिक पातळीवर काही अडचणी जरूर असतील, मी काही त्या बाबतीत नाकारणार नाही. त्याच्यामुळे स्वाभाविकच आपल्याला त्या गोष्टींची जाणीव होत असेल किंवा उणीव भासत असेल. मात्र भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे तिन्ही पक्ष आज महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये काम करत आहे. एनडीएचा घटक म्हणून आपण केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रितरित्या काम करत असताना
विधानसभा निवडणुकीत सुधाकर घारेंचा थोड्या मतांनी पराभव झाला. पराभवाचं दुःख आहेच, परंतु दुःख बाजूला सारून उज्ज्वल भविष्यासाठी काम करण्याची गरज आहे. <clears throat> कार्यकर्त्यांचं बळ ही सुधाकर घारे यांची ताकद असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घड्याळ या चिन्हावर लढण्याची घोषणा माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी कर्जतमध्ये आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात बोलताना केली आहे.
येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच घड्याळ हे चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला राहणार असल्यामुळे आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायची. आता काल परवाच ग्रामपंचायतीची सुद्धा आरक्षण पडली. आपल्या कर्जत तालुक्यात पंचावन्न ग्रामपंचायती आहेत, चुकत नसेल तर. खालापूर तालुक्यामध्ये बेचाळीस ग्रामपंचायती त्या ठिकाणी आहेत.
रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनीही यावेळी मार्गदर्शन केले.
तर आपण बघत असतो अनेक वेळा पक्षामध्ये जिकडे सत्ता असते तिकडे कार्यकर्ते जात असतात, परंतु नोव्हेंबर महिन्यापासून जी पक्षाची आपल्या पक्षामध्ये विविध पक्षामधून ज्यांचा प्रवेश होतोय, अनेक कार्यकर्ते आपल्या टचमध्ये आहेत, त्यांचा सुद्धा जाहीर प्रवेश होणार आहे. मी आवश्यक तुम्हाला परवा तुमच्या गावात आलो होतो, तुम्हाला सांगितलं, त्यामध्ये आमचे अनिल भाई असतील, तिथले फहीम शेठ असतील, तिथले आमचा मसूद भाई असेल, यांना सुद्धा सांगितलं. आपल्या आजी आता जुने कार्यकर्ते आणि नवीन कार्यकर्ते हा भेदभाव आता तिथे काय राहिलेला नाही. आणि ते बरोबर ना, आता नवीन जुने सर्व एकत्र झालेत. तुमच्या कार्यकर्त्यांनी अनेक माझ्याकडे प्रश्न मांडले, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपण सांगितलं का मागच्या पाच वर्षात सुद्धा सुधाकर घारे आमदार नव्हता, परंतु विकास कामाच्या बाबतीत आदरणीय तटकरे साहेबांनी आपल्याला कधी काही कमी पडून दिलं नाही. आपल्या मतदारसंघामधला जर विकास बघितला आणि सत्तेमधला आमदाराचा विकास बघितला तर त्यांच्या बरोबरीने विकास करण्याचं काम सुद्धा आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केलेलं आहे.
यावेळी साळोख गावातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. एकनाथ धुळे, नारायण डामसे, संतोष बैलमारे, सुरेखा खेडकर, भूषण पाटील, शेखर पिंगळे, बाबू पोटे, दीपक श्रीखंडे, राजेश पारठे, शरद कदम, मनीष यादव, सचिन कर्णुक, वैशाली जाधव, अंजू सरकार यांच्यासह कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.